उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी केलेल्या एका वक्तव्याची सध्या राजकारणामध्ये खूप चर्चा होत आहे. ajit pawar म्हणाले होते की मी 60 वर्ष पूर्ण झाल्यानंतर वेगळी भूमिका घेतली, मात्र काहींनी तर वयाच्या 38व्या वर्षीच बंड केलं होतं. अर्थातच त्यांनी अप्रत्यक्षपणे sharad pawar यांच्यावरती टीका केलेली होती आणि sharad pawar यांनी 1978मध्ये जी भूमिका घेतलेली होती त्या भूमिकेशी त्यांनी स्वतःच्या भूमिकेची जी आहे ती तुलना केलेली आहे. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत shalinitai patil आहेत. नक्की त्यांचं या विषयावरती, या वक्तव्यावरती त्यांचं काय म्हणणं आहे हे आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. त्याचसोबत इतरही विषयावरती आपण त्यांची भूमिका जाणून घेऊयात. ताई, खूप खूप स्वागत आहे लोकमतमध्ये. ajit pawar परवा असं म्हणाले की sharad pawar यांनी देखील वयाच्या 38व्या वर्षी एक वेगळी भूमिका घेतलेली होती आणि मी तर 60 वर्षानंतर वेगळी भूमिका घेतलेली आहे. कसं पाहता या वक्तव्याकडे?
शरद पवारांनी जे केलं होतं त्यावेळेला वसंतराव दादा मुख्यमंत्री आणि तिरपुडे उपमुख्यमंत्री आणि काँग्रेस आणि इंदिरा काँग्रेस ह्यांचं दोघांचं मिळून महाराष्ट्रामध्ये सरकार होतं. दोघांनी एकत्र आल्याशिवाय सरकार बनलं नसतं, त्यामुळं दोघं एकत्र आले. इंदिरा गांधींनी निर्णय केला तसा. आता सरकार सुरू झालं, कारभार सुरू झाला, परंतु तिरपुडे साहेब आमच्याच आमदारांना तिकडं हे केले, त्यांच्या बाजूला ओढायला लागले. एक गेला, दोन गेला, तीन गेला, चार गेला, पाच गेला. मग शरद पवारांनी वसंतराव दादांच्याकडे तक्रार केली की हे थांबलं पाहिजे आणि आपलेच आमदार तिकडं, अगं त्यांना संख्या वाढवायची असेल तर बाहेरच्या पक्षातले दुसरे घ्या, आमचे कसे घेता, तर तुम्ही हे थांबवा. वसंतराव दादांनी लक्ष दिलं नाही. मी स्वतः त्यांची पत्नी असले तरी राजकारणाच्या सगळ्या कामामध्ये मी ॲक्टिव्ह इंटरेस्टेड पहिल्यापासून आहे. आता दादासाहेबांनी लक्ष दिलं नाही, कारण तिरपुडे साहेब चिडले असते आणि कदाचित सरकार मोडलं असतं, म्हणून त्यांनी जरा सबुरीने घेतलं. पण शरद पवारांना हे पसंत पडलं नाही आणि मग ते असे आपली नाराजी दाखवून मग बाहेर पडले. म्हणजे त्यांचं काही ठोस कारण होतं आपल्या पक्षात. अजित पवारांचं तसं नाही. ajit pawar निवडून आले राष्ट्रवादीच्या नावानं, शरद पवारांनी तिकीट दिली, त्यांनी निवडून आणलं आणि आता त्यांनी सुपारी घेतली. हा शब्द सुपारी, हा शब्द नागपूरचे आमदार अनिल देशमुख यांनी शब्द वापरला की शरद पवारनी, अजित पवारनी सुपारी घेतली BJPची की शरद पवारांचा पक्ष वीक करून ते BJPमध्ये सामील करायचा. आता sharad pawar चुलता असला तरी पित्या समान, त्यांचा विश्वासघात करून त्यांच्या विरोधात सुपारी घेणारा माणूस, यांच्यावरती कोण विश्वास ठेवेल? जो स्वतःच्या वडिलासमान काकाचा विश्वासघात करू शकतो, त्याच्या सुपारी घेऊ शकतो, तर हा दुसऱ्याशी प्रामाणिक वागेल कशावरनं, अशी शंका येईल का नाही? ह्यासुद्धा विचार त्या उथळ स्वभावाच्या अजित पवारांच्या डोक्यात आला नाही. आता BJP तरी तुमच्यावर का विश्वास ठेवतील? त्यांना पण वाटेल ना की आम्ही मुख्यमंत्रीपदाचं आश्वासन दिलं, ह्याला आणखी कोणी मोठं आश्वासन दिलं तर त्यांची सुपारी घेणार आणि आमचा विश्वासघात करणार, असं होऊ शकतं का नाही?